Hi everyone, welcome back to the channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप मस्त आणि मजेत असाल. काल जी ट्रॅजेडी झाली त्याच्याबद्दल आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. अहमदाबादमध्ये जे प्लेन क्रॅश झालं त्याच्यामध्ये जे 241 लोक मृत्युमुखी पडले, सगळ्यात पहिल्यांदा त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली. आणि या गोष्टीशी, हे जे काही झालं याच्याशी मी खूप जास्त कनेक्ट करू शकते. याच्या मागचं रिझनही तसंच आहे. मी कालच्याच व्लॉगमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की अभिषेकचा जेव्हा सीझन असतो त्यावेळेला त्याचे जे इव्हेंट्स असतात ते आउट ऑफ मुंबई असतात, ऑलमोस्ट सगळे इव्हेंट्स असतात ते. आणि मी तुम्हाला कालच्या व्लॉगमध्ये बोललेही होते की एका दिवसात तो 2-2 3-3 फ्लाईट्स चेंज करतो. आणि ज्या वेळेला असं असतं ना त्यावेळेला मी खूप या विचारांमध्ये असते. जेव्हा आपण अभिषेक फ्लाय करणार असतो तर मला हे डोक्यामध्ये असतं. तसं तर मी ओव्हरथिंक करणारी व्यक्ती नाही आहे छोट्या छोट्या गोष्टींवर, पण या गोष्टीच्या बाबतीत माझ्याकडून ओव्हरथिंक केलं जातं की नेहमीच असं होतं, जेव्हा अभिषेक जातो त्यावेळी मला खूप एक भीती असते. कारण आपल्याला माहिती आहे, मन जे चिंती ते वैरी न चिंती असं आपण म्हणतो. तर मनामध्ये वेगवेगळ्या गोष्टी येत असतात. त्याच्यासाठी मी नेहमी, मला माहिती असतं फ्लाईट टायमिंग, मी त्याला प्रत्येक फ्लाईटचं टायमिंग विचारून घेतलेलं असतं. आणि जेव्हा त्याचं फ्लाईट जी आहे ती टेक ऑफ करते त्यावेळी मी त्याला एक मेसेज टाकून ठेवते हाय म्हणून. आणि जेव्हा लँड व्हायच्या वेळेला जसे सिग्नल येतात, लँड व्हायच्या आधीच सिग्नल येतो मोबाईलला आणि त्यावेळेला जे मेसेजेस आहेत ते डिलिव्हर होतात, म्हणजे 2 टिक्स येतात. तर त्यावेळी मी समजून घेते की हा लँड झालेला आहे. आणि मला टायमिंग माहिती असतं, 1-1.5 तासाची ती फ्लाईट असते, तर मला माहिती असतं की हा कधी होणार आहे. तर त्या हिशोबाने मी चेक करत असते की कधी फ्लाईट जी आहे ती लँड होती आहे आणि त्यावेळेला झालं आहे का. तर बऱ्याचदा असं होतं ना, काही वेळेला फ्लाईट जी आहे ती 1:30 वाजता लँड होणार असेल तर 1:45 होतात, काही वेळेला होतं एमर्जन्सीमुळं थोडंसं लेट होतं, काही गोष्टी असतात टेक्निकली. तर त्या 15 मिनटांमध्ये पण मी खूप ओव्हरथिंक करते आणि त्यामुळंच काल जे काही झालं त्याच्याशी मी खूप जास्त कनेक्ट करू शकते. त्यांच्या घरातल्यांना काय फील होत असेल हेही मी समजू शकते. तसं तर आपण सगळेच समजू शकतो, बट मी ते अनुभवते प्रत्येक वर्षी, प्रत्येक पर्टिक्युलर त्या सीझनमध्ये अभिषेक जेव्हा फ्लाय करत असतो त्यावेळेला. त्यामुळे ती जी गोष्ट आहे ती जास्त डीपमध्ये मला कुठंतरी हर्ट करून गेली आहे आणि मी पुन्हा एकदा त्याच्यावरती जास्त ओव्हरथिंक करायला लागली आहे की उद्या जाऊन अभिषेक परत एकदा फ्लाय करेल आणि त्यावेळी मग परत या सगळ्या गोष्टी मला रिकॉल होतील. तर I don't know मी या सगळ्यातून कधी बाहेर येईन की नाही येईन, कारण प्रत्येक वेळेला जेव्हा जेव्हा अभिषेक फ्लाय करेल तेव्हा तेव्हा मला या गोष्टी डोक्यात येतीलच. इतकंच नाही तर एक भीती पहिल्यापासूनच माझ्या मनामध्ये आहे विमानाबद्दल. जेव्हा आम्ही व्हिएतनामला जाणार होतो तेव्हा पण आदल्या दिवशी रात्री मी चेक करत होते की कुठले व्हिएतजेटचे जे फ्लाईट्स आहेत ते क्रॅश झाले होते. तर 1984चं फ्लाईट जे आहे ते क्रॅश झालं होतं व्हिएतजेटचं. त्यानंतर कुठलंही झालं नव्हतं. सॉरी, व्हिएतजेटचं झालं होतं की हे मला आठवत नाही, पण व्हिएतनाममधलंच कुठली तर एअरलाईन होती, तर ते झालं होतं. तर हे आहे कुठेतरी भीती माझ्या मनामध्ये आहे आणि ती युजली इतरांच्या इतकी नसेल, कारण जे लोक कंटिन्युअसली फ्लाय करतात किंवा कॉन्स्टंट फ्लाय करतात त्यांना ते जाणवू शकतं आणि त्यामुळं माझ्या डोक्यामध्ये या गोष्टी खूप जास्त असतात. Okay, back to the vlog. आपण व्लॉगबद्दल बोलूया आणि व्लॉग स्टार्ट करूया. ऑलरेडी व्लॉग स्टार्ट झालेला आहे. मी आज ठरवलं होतं की माझं इव्हिनिंग टू नाईट रुटीन मी शेअर करेन तुमच्यासोबत, पण पुढे जाऊन असं काही झालं की ते जे इव्हिनिंग रुटीन आहे ते सगळं फिसकटून गेलं. हा जो व्लॉग आहे तो मी स्टार्ट केला होता अकिराला स्कूलमधून आणल्यानंतर. त्यानंतर मग थोडंसं चहा त्यांना खायला दिलं दोघांना आणि मग मी चहा वगैरे घेतला माझ्या स्वतःसाठी. त्यानंतर बेसिक ज्या गोष्टी होत्या, देवाला दिवा लावणं, बेडशीट वगैरे बदलणं, किंवा तीच जरी बेडशीट घालायची असेल तरी मी रोज संध्याकाळी आणि सकाळी असं दोन्ही टाईम झाडून ती बेडशीट घालते. तर ते सगळं मी करून घेतलं, स्वयंपाक करून घेतला आणि मी आता जाणार आहे नवाबला फिरवायला, कारण नवाबचं फिरवण्याचं काम जे आहे ते टोटली मी माझ्यावर घेतलं आहे. आत्तापर्यंत सकाळी मी जायचे आणि संध्याकाळी अभिषेक जायचा. पण काय व्हायला लागलं माहिती आहे, माझं थोडा पण काही एक्सरसाइज होत नाही. आधी मी थोडंसं जिमला जायचे, काहीतरी करायचे, डाएट करायचे. सध्या मी कुठलं डाएट पण फॉलो करत नाही आहे आणि काहीच नाही. तर मी विचार करते की चला नवाबच्या निमित्ताने सकाळी एक हाफ ॲन आवर आणि संध्याकाळी एक हाफ ॲन आवर माझा वॉक जो आहे तो होईल आणि त्याचा मला चांगला इफेक्ट पण होतो आहे. म्हणजे मला माझ्या बॉडीमध्ये तुम्हाला दिसत असेल की मी कुठलंही डाएट वगैरे फॉलो करत नाही. मी चांगलं मस्त सगळं गोडधोड सगळं खाते आहे. माझा फक्त गोडाचाच प्रॉब्लेम आहे. मी बाहेरचं जेवण किंवा बाहेरचं खाणं जे आहे ते मला सारखं नाही लागत. मी कधीतरी खाल्लं खाल्लं नाही नाही असं असतं. जंक फूड वगैरे याचा पण काय नाही. मी मोस्टली होममेड फूड खाते, पण मी खूप जास्त गोड खाते, त्यामुळं मग मला हे सगळं करावं लागतं, वॉक आणि हे सगळं. तर युधवीरचा ताप जो आहे तो जास्त झाला आणि आता आम्ही जातोय त्याला घेऊन डॉक्टरांकडे. आणि ताप जास्त झाला म्हणजे कसं, एव्हरी 6 आवर्सनंतर त्याला ताप येत होता. म्हणजे त्याला औषध दिलं की त्यानंतर 6 तास झाले, 6 तास कंप्लीट व्हायच्या आधीच दुसरं औषध द्यायची वेळ यायच्या आधीच त्यातला तो परत तापाने फणफणत होता. तर थोडीशी भीती होती की एक्झॅक्टली काय झालं आहे, कसं झालं आहे, म्हणून म्हटलं रिस्क नको घ्यायला, जाऊन डॉक्टरांना दाखवून येऊया. पण डॉक्टरांकडे एवढी गर्दी होती की मी जिथे राहते त्या एरियामध्ये ही साथच सुरू आहे. लहान मुलांना ताप येतोच आहे. मे बी स्कूल स्टार्ट झालं असेल किंवा क्लायमेट चेंज होत असेल या सगळ्यामुळं, पण खूप गर्दी होती. मी गेले होते 9 वाजता आणि मला येईपर्यंत वाजले 10:30. 10:30 वाजता घरी आल्यानंतर मुलांना मी खायला वगैरे दिलं आणि त्यानंतर आता मी युधवीरला इथं देते औषध.
आणि टचवूड माझी दोन्ही मुलं सारखी सारखी आजारी नाहीत पडत, 6-6, 8-8 महिन्यांनी आजारी पडतात. आणि ज्यावेळी लास्ट टाईम युधवीर आजारी पडला होता किंवा ताप आला होता त्यावेळेला, तर त्या दरम्यान ना औषध घ्यायला खूप दमवायचा तो. पण हल्ली तसं काही त्याचं नाही आहे. थोडंसं जरी त्याला फोर्स केला ना पी रे वगैरे म्हणून, तो आरामात औषध पितो. आणि ते औषध घेतल्यानंतर वीरूचा ताप जो आहे तो एकदम कमी पण आला आणि आता तो नॉर्मल आहे. जेव्हा म्हणजे मी 2 दिवसानंतर व्हॉइस ओव्हर देते, हा जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला 2 दिवसांनी बघायला मिळेल, म्हणजे एक दिवसमध्ये आणि दुसऱ्या दिवशी असा बघायला मिळेल. तर युधवीर आता पूर्ण रिकवर झालेला आहे, थोडा पण त्याला ताप वगैरे नाही आहे. त्यामुळे मी सजेस्ट करेन की आता क्लायमेट चेंजमुळे जर मुलं आजारी पडत असतील तर आपल्याकडे जे आहेत औषधं तीच देत बसण्यापेक्षा ना तुम्ही डॉक्टरांना दाखवा, डॉक्टर काहीतरी त्यामध्ये चेंजेस करून औषधं देतील आणि एका डोसमध्येच मुलं मस्त होतात. सो 2-2, 3-3 दिवस त्यामध्ये बसण्याची गरज पण नाही. हा माझा एक्सपिरियन्स आहे जो मी तुमच्यासोबत शेअर करते. त्यानंतर ना मी रोज आता जवळजवळ 8 ते 10 दिवस झालं मी रोज काय करते माहिती आहे, सकाळपासून जशी भांडी पडतील तसं मी डिशवॉशर पहिल्यांदा अनलोड करते सकाळी उठल्या उठल्या, आणि जशी भांडी पडतील ती सगळी लोड करून ठेवते त्यामध्ये आणि रात्री लावते. पण आज विचार केला की जाऊ दे आता हे सारखं सारखं त्यातच त्यातच तेच तेच करत बसण्यापेक्षा भांडी टबामध्ये साठवूया दिवसभराची आणि रात्री सगळीच लोड करूया आणि मग एकदमच डिशवॉशर जे आहे ते लावूया. पण आज नेमका घोळ झाला. आज मला यायला 10:30 वाजले. त्यानंतर मी युधवीर अकिराला जेवायला दिलं, त्यांना खाय प्यायला दिलं आणि त्यानंतर जवळजवळ 11, 11:15 वाजता मी हे काम करते. आता हे जे काम आहे ते मी कधीच स्किप नाही करू शकत, कारण तुम्हाला माहिती आहे भांडी ठेवली की ती वाढतच जाणार आणि ती वाढली की परत मला हाताने घासायला लागणार. कारण डिशवॉशरचा एक जो मी प्रोग्राम सेट केला आहे किंवा जो लावते नेहमी तो 1.5 तासांचा आहे, 1 hour 40 मिनिट्सचा आहे. तर ते 1 तास 40 मिनिट, 1 तास 40 मिनिट असं मी सारखं सारखं नाही लावू शकत, कारण ती भांडी प्रत्येक वेळी मला लागतात स्वयंपाकाला म्हणा, नाश्त्याला म्हणा, चहाला म्हणा. त्यामुळे मग ती खूप पडली ना, मग जेवढी डिशवॉशरमध्ये बसतील तेवढीच लावायची आणि नंतर मग मला ती हाताने घासायला लागतात. म्हणून म्हणलं हे आत्ताचं जे काम आहे हे करून टाकूया, म्हणजे उद्या फ्रेश सुरुवात जी आहे ती आपल्याला करता येईल. त्यातनं पण जर स्कूल नसतं, कुठलं रुटीन फॉलो करायचं नसतं, तर मग काही फरक पडला नसता. सकाळी उठून मी लावलं असतं डिशवॉशर आणि जी भांडी शिल्लक आहेत ती घासून घेतली असती. पण सकाळी खूप गडबड होते माझी. जरी मुलांचं स्कूल 12 नंतर असेल, लेट असेल, तरी ते जसं की मी तुम्हाला लास्ट व्लॉगमध्ये पण सांगितलं की मला रुटीन माझंच ते बसत नाही आहे. हे जे बदललेलं इतकं रुटीन आहे ते अडॅप्ट करायला मलाच जास्त त्रास जातो आहे. त्यामुळं मी रिस्क नाही घेत आहे. मी आत्ताच्या आत्ता जे डिशवॉशर आहे ते लावून घेते आहे. माझ्या वेट लॉसबद्दल पण बरेच जण विचारतात की तू कसं वेट लॉस केलं, कसं वेट लॉस केलं. तर मी रिसेंटली म्हणजे एक 2-4 महिन्यांपूर्वी ना 30 डेज चॅलेंज घेतलं होतं, ज्यामध्ये मी जवळजवळ 7 ते 8 किलो वजन कमी केलं. त्यानंतर परत आता ना ते 2 किलोनी वाढलेलं आहे, पण that's okay. बाकीचं जे 5-6 किलो आहे ते कमी झाल्यामुळे मी तुम्हाला बारीक वाटत असेल. मला आता वाटतंय की परत एकदा स्टार्ट करावं हे सगळं, पण माहिती नाही मी कधी करेन. सुरुवात करायला एक लागतं की ती सुरुवात झाली की मग होऊन जातं कंटिन्युअस, पण सुरुवातच होत नाही माझ्याकडून. म्हटलं बघूया आता जेव्हा होईल तेव्हा तुमच्यासोबत शेअर करेनच, पण सध्या तरी माझा काही प्लॅन नाही आहे, मला सध्या तरी काही असं वाटत नाही आहे. तर आता जसं की मी तुम्हाला सांगितलं, उद्याचं काहीच तयारी झाली नव्हती, कुठलीही भाजी जी होती ती चॉप केलेली माझ्याकडे नव्हती, म्हणून म्हटलं असं काहीतरी करूया जे आपल्याला उपयोगाला येईल. म्हणून मी मूग भिजत ठेवले. उद्या गुरुवार आहे त्यामुळं मग साबुदाणे जे आहेत ते पण भिजायला ठेवले, म्हणजे खिचडी मस्त होईल. आणि मग अकिरा युधवीरला झोपून मस्त फ्रेश होऊन मी बसले इकडे बाल्कनीमध्ये येऊन. आता मी माझा उद्या हेअर वॉश करणार आहे. पूजा आहे माझी, म्हणजे मी 11 गुरुवारचं व्रत स्टार्ट करते उद्यापासून, प्लस उपवास आहे त्यामुळे मी केस धुतेच. आता ह्याच्यावर खूप डिबेट आहे लोकांचं की केस धुवायचे नाहीत गुरुवारी, स्त्रियांनी खास करून धुवायचे नाहीत. पण तुम्हाला आता माहिती आहे की मी धुते, माझे जे केस आहेत ते गुरुवारी असू दे किंवा कुठलाही उपवास असू दे मी धुते. तर तुमच्याकडे जर असं कुठलं त्याच्या मागचं कारण असेल ना की गुरुवारी बायकांनी केस नाही धुवायचे, एवढं मी ऐकलंय, पण का नाही धुवायचे हे मला कधी कोणी सांगितलं नाही. जर तुमच्याकडे ते कारण असेल तर प्लीज मला सांगा. आणि जर मला ते कारण योग्य वाटलं आणि मला वाटलं की ठीक आहे आपण याच्यावर विश्वास ठेवून हे फॉलो करू शकतो, तर मग मी ते फॉलो करेन. तर येस गाईज, हा होता आजचा व्लॉग. आणि मला असं वाटतं ना, हा जो व्लॉग आहे तो सुरुवातीपासून मी तुम्हाला सगळ्या गोष्टी जशाच तशा सांगत गेले असते तर कदाचित वेगळा झाला असता. बट अगेन ते प्लेन क्रॅशचं सगळं मी बोलले बराच वेळ, त्यामुळे थोडासा हा व्लॉग जो आहे तो वेगळा झाला. प्लॅनिंग काही नव्हतं, कारण जेव्हा मी व्लॉग शूट केला तेव्हा प्लेन क्रॅश आणि हे सगळं झालं नव्हतं. वन्स अगेन पुन्हा एकदा ज्यांनी पण आपलं जीव गमावला आहे त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली, आणि ज्यांचे नातेवाईक गेलेत यामध्ये त्यांना पण एक देव ताकद देऊ या दुःखातून बाहेर निघण्याची. माहिती आहे मला की खूप मोठं दुःख आहे आणि असं बोलणं खूप इझी आहे दुसऱ्या लोकांना. स्टील आपण एवढं प्रे करू शकतो आणि आपण हेही प्रे करू शकतो की आता असं नको व्हायला बाबा, 2025चे जे आता उरलेले 6 महिने आहेत ते चांगले जावे. पहिल्या 6 महिन्यात बरंच काही झालेलं आहे, बऱ्याच उलाढाली झालेल्या आहेत, पण नेक्स्ट 6 महिने जे आहेत ते चांगले जावेत. पुन्हा भेटते नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye, take care, thanks for watching.